मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात नुकताच उघडकीस आलेला तेवीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी दोषींवर कारवाई होणार का, की इतर भ्रष्टाचारी प्रकरणांप्रमाणेच या प्रकरणातही चालढकल करून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न होईल, असा प्रश्न सध्या अनेक जण उपस्थित करतायत. ज्यांना ज्यांना जिल्हा रुग्णालयात चाललेले भ्रष्टाचार, महाघोटाळे आणि या भ्रष्टाचारातील दोषींना वाचवण्याचे काम कसे केले जाते याची माहिती आहे, त्यांनी या प्रकरणाविषयी देखील शंका असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयात मॉड्युलर ओटी आणि लेबर रूम उभारण्यासाठी तेवीस कोटी रुपये कंत्राटदाराला आगाऊन देण्यात आले होते. दोन हजार बावीस तेवीसमध्ये हा प्रकार घडला होता. त्यावेळी अर्थातच कोरोना महामारीची लाट ओसरणीकडे होती. या स्थितीतही जिल्हा रुग्णालयाच्या आधुनिकीकरणासाठी या विकास कार्यास मंजुरी देण्यात आली. परंतु ही सर्व प्रक्रिया करताना कोणतेही नियम पाळण्यात आले नाहीत. तेवीस कोटी रुपयांचं हे काम टेंडर न काढताच कंत्राटदाराला देण्यात आलं. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कंत्राटदाराला सक्तीची नोटीस देण्यात आली. मात्र कंत्राटदारावर त्याचा कोणताही परिणाम झाला नसल्याची माहिती आहे.
या प्रकरणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तडस आणि भांडारपाल बोते यांनी कंत्राटदाराशी संगनमत करून हा भ्रष्टाचार केलेला आहे. जिल्हा रुग्णालयात तसे भ्रष्टाचार तर फार होतात आणि झालेली आहेत. कोरोना महामारीच्या काळात तर भ्रष्टाचारानं अक्षरशः शिखर गाठलं होतं. या भ्रष्टाचाराची रक्कम तब्बल दोनशे कोटींपर्यंत असण्याची शक्यता वर्तवली जाते. या घोटाळ्याप्रकरणी थेट विधानसभेत लक्षवेधी बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी उपस्थित केली होती. त्यावर सातत्यानं चौकशी समित्या गठीत करण्यात येत आहेत. कारवाई मात्र कोणावरही करण्यात येत असल्याचं दिसून येत नाही. याशिवाय देखील जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचाराचे अनेक नवे प्रकरणं उघडकीस आले आहेत. भांडारपाल प्रकाश बोते यांनी केलेले घोटाळे, रोखपाल पी के माळी यांनी केलेले घोटाळे, विद्यमान रोखपाल लाकडे हे करत असलेले घोटाळे हे सर्व काही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेसमोर आणले आहे. या एकाही प्रकरणात अद्याप साधी चौकशी देखील करण्यात आली नाही किंवा कोणावर म्हणावे तशी कठोर कारवाई देखील करण्यात आली नाही. जिल्हा रुग्णालयात जो काही भ्रष्टाचार होतो त्याची फक्त चौकशी केली जाते, कागदपत्रे फक्त केली जातात, अधिकारी येऊन मेजवान्या हाणून जातात, त्यानंतर चौकशीचे अहवाल बासनात गुंडाळले जातात, कोणावरही कारवाई होत नाही आणि भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी पुन्हा एका नव्या भ्रष्टाचारासाठी सज्ज होतात. हा प्रकार या ठिकाणी सर्रास होतोय. त्यामुळेच असं बोललं जातंय की या तेवीस कोटी रुपयांच्या घोटाळ्याची अवस्था देखील आधीच्या घोटाळ्यांप्रमाणेच होऊ नये. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारासंदर्भात भांडाफोड करत आहे. वृत्तमालिका प्रकाशित करून सर्व भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणत आहे. परंतु जिल्हा रुग्णालयाचे प्रशासन, आरोग्य विभागाचे प्रशासन एवढे बेशरम आणि निर्लज्ज झालेले आहेत, त्यांना कशानेही काहीही फरक पडत नाही. जिल्हा रुग्णालय सध्या भ्रष्टाचाराचं कुरण बनलंय. या कुराणात अनेक भ्रष्टाचारी जनावरं दिवसरात्र चरत असतात. वरिष्ठांपर्यंत या कुराणातील हिस्सा पोहोचतो, त्यामुळे कुठलीही चौकशी होते परंतु कारवाई होतच नाही. आता या तेवीस कोटी रुपयांच्या प्रकरणात देखील एक चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आहे. अपेक्षा एवढीच आहे की या समितीने लवकरात लवकर चौकशी पूर्ण करून या संदर्भातील अहवाल वरिष्ठांना पाठवावा आणि वरिष्ठांकडून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी. अन्यथा भ्रष्टाचाराच्या बाबतीत जिल्हा रुग्णालयाचे प्रशासन एरे माझ्या मागल्या या म्हणीप्रमाणेच काम करत राहील, यात काही शंका नाही. जिल्हा रुग्णालय आणि आरोग्य विभागातील अधिकारी जरी भ्रष्टाचाराबाबत कुंभकर्णी झोपेत असले तरी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन एक जागता प्रहरी या नात्याने या भ्रष्टाचारावर प्रहार सातत्यानं करत राहणार आहे हे नक्की. दिलेल्या अहवालात सामान्य रुग्णालय भ्रष्टाचार प्रकरणात अ कु बो आणि अ या चौकडीचा समावेश असून यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. करोडो रुपयांचे सामान्य रुग्णालयाशी निगडीत असलेले कंत्राटदारांशी संगनमत करून वेगवेगळ्या विभागाचे खोटे आणि जास्तीचे कागदोपत्री दाखवून कोणी काढले बिले आणि चौकशी दरम्यान दिलेल्या अहवालात त्या चौकडीवर फौजदारी दाखल करण्याचे दिले होते आदेश. कोणी तो अहवाल इतके वर्ष दाबून ठेवलेले होते, ते तक्रारकर्त्यांनी पाठपुरावा करून मिळवले आणि विश्वास ठेवून प्रशासनाला कुंभकर्णी झोपेतून जाग करून त्या चौघांवर कारवाई व्हावी याकरिता सोपवले सिटी न्यूजकडे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.